भुकूम आंगडेवाडी मैदानातला गट क्रमांक 14 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि या गट क्रमांक 14मध्ये होता तो म्हणजे वैभव मामा सुसगावकर यांचा बबन शेठ. भावांनो, तुम्ही आता बघू शकता तास क्रमांक 2वरती आपल्याला ड्रायव्हर देखील वैभव मामा दिसत आहे व त्यांचा नंदी बबन देखील दिसत आहे. परंतु नक्की गटाला काय झालं तर भावांनो, गटाला गाडी आज 2 नंबरला उतरली आणि या गट क्रमांक 14चा विजेते झाला. तास क्रमांक 5वरती धावलेली गाडी, ही गाडी तुम्ही बघू शकता, ही गाडी गटपास झालेली आहे आणि आपला बबन आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 14मध्ये 2 नंबरला उतरलेला आहे. असं भावांनो, हारजीत मैदानामध्ये होतच असते. जर बबनचा आपल्याला स्पीड आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच बैलगाडी क्षेत्रातले आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट्स येत असतात. तर भावांनो, नक्कीच चांगला पळाला बबन आणि त्यांना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये गुलालाचा मान करू येईल आपला बबन, त्याला देखील शुभेच्छा देऊया. असंच हारजीत होतच असते बैलगाडी क्षेत्रामध्ये.